नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे मात्र ओवी तयार होत असते आणि आईला आवाज देत असते, आई प्लीज बाहेर ये ना. तेव्हा जानकी म्हणते, अगं मी जरा काम करत आहे, बोल ना तिथनंच. तेव्हा ती म्हणते, प्लीज एक मिनटं ये ना बाहेर. आणि इकडे मात्र ऋषिकेश आंघोळ करत असतो. तेव्हा जानकी बाहेर येते आणि आल्यावर आता ओवी विचारू लागते, आई सांग ना मी कशी दिसते आहे म्हणून. तेव्हा ओवी म्हणते, सांग ना गं आई. आणि आता जानकी म्हणू लागते, माझं बाळ ना खूप छान दिसतं आहे. आणि तेव्हा आता ती आत निघून जाते, परंतु पुन्हा तिथेच बाहेर येते आणि म्हणते, काय गं पण तू कुठे चालली आहे एवढी नटून थटून? तेव्हा ओवी सांगू लागते, आई मी माझ्या बेस्ट फ्रेंडला भेटायला चालले आहे. तर लगेच जानकी नाटक करू लागते आणि म्हणू लागते, काय गं तुझी तीच बेस्ट फ्रेंड ना जिने तुला गोडाचा शिरा दिला होता? तेव्हा ओवी म्हणते, हो बरोबर. तर आता ती म्हणू लागते, बरं पण वेळेच्या आत परत यायचं बरं का, बाबा घरात आहे माहिती आहे ना? तेव्हा ओवी म्हणते, हो नक्की वेळेच्या आत परत येईल. आणि त्यानंतर ती जानकीचा गोड पापा घेते आणि तिला म्हणू लागते, आई पण मी यायच्या आत तू आणि बाबा दोघांमध्ये पॅचअप करून ठेवा हं. आणि असं म्हणून आई चल मी निघते असं म्हणून ती निघून जाते. दुसरीकडे ऋषिकेश मात्र आंघोळ करत असतो आणि इकडे जानकी मनाशी म्हणते, हां मीच पॅचअप करायचं आणि मीच नेहमी स्वतःहून बोलायचं, यावेळेला नाही मी माघार घेणार असं म्हणून ती किचनमध्ये स्वयंपाक करू लागते. दुसरीकडे आता ऋषिकेशची आंघोळ होते, परंतु तो टॉवेल घेण्यासाठी विसरतो म्हणून जोरजोरात ओवीला आवाज देऊ लागतो. परंतु आता जानकी मात्र त्याचं बोलणं इग्नोर करू लागते. इकडे आता जानकी ही अचानक खूपच आवाज येता म्हणून ती लगेचच बोलू लागते, या ओवीला पण आताच बाहेर जायचं होतं खेळायला. तेव्हा आता ऋषिकेश म्हणू लागतो की याचा अर्थ ओवी घरामध्ये नाहीये. दुसरीकडे आता सुमित्रा किचनमध्ये काम करत असते आणि तेवढ्यातच तिथे अवंतिका आणि सौमित्र येतात. दोघेही आईच्या पाया पडतात आणि म्हणू लागतात की आम्ही बाहेर जाऊन येतो, जरा कोर्टाचं काम आहे. तेव्हा आता ती आशीर्वाद देते आणि माझ्या सगळ्या मुलांच्या पाठीशी माझे आशीर्वाद कायम आहे असं ती म्हणते. तेव्हा सौमित्र म्हणतो, म्हणजे यामध्ये ऋषिकेश दादा पण आला ना? तर सुमित्रा म्हणते, हो बरोबर, त्याच्याही पाठीशी माझे आशीर्वाद कायम आहे, जरी तो माझ्याशी बोलत नसला तरी सुद्धा. तेव्हा आता सौमित्र म्हणतो, आई आता आम्ही गडबडीत आहो, पण तू काळजी करू नको, हे सगळं काही नीट होईल आणि आता तू तुझी काळजी घे. आणि असं म्हणून दोघेही तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र आता किचनमध्ये सुमित्रा जाऊ लागते, तेवढ्यातच तिथे सारंग येतो आणि आईला बघताच म्हणतो, आई तू काय मस्त चहा बनवते आहे का, चहा प्यावा म्हटलं. तर त्याला सुमित्रा चहा देऊ लागते. इतक्यातच ती म्हणते, हो मस्त बनवला आहे गवती चहा टाकून. तर लगेच ऐश्वर्या त्याचा हात धरून ओढू लागते की काय सारंग तुम्ही हा चहा वगैरे पीत बसला आहे, याची काही गरज नाही, मी तुम्हाला कोल्ड कॉफी प्यायची सवय लावली आहे ना.
तीच प्या आणि चला ऑफिसमध्ये उशीर होतोय आपल्याला. इकडे आता सारंगाला चहा प्यायचं खूप मन असतं, परंतु आता त्याला ऐश्वर्या काही चहा पिऊ देत नाही. आई आम्ही येतो जरा घाईत आहो असं म्हणून निघून जाते. इकडे मात्र सुमित्राला वाईट वाटतं, परंतु ती त्या गोष्टीचा जास्त विचार करत नाही आणि तिच्या लक्षात येतं, अगं बाई आज तर ओवीला आणि मला भेटायचं आहे आणि आम्ही बागेत जाणार आहोत, पण आता घरात कोणीच नाहीये म्हटल्यावर आता मी तिला इथेच घेऊन येईल. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश आतून ओरडू लागतो की मला टॉवेल मिळेल का प्लीज. तेव्हा आता जानकी भाव खाते आणि म्हणते टॉवेल का, पण टॉवेल बाथरूममध्ये घेऊन जायचा असतो, तो पण आळशी आहे का, त्याला काय पाय थोडी फुटणार आहे आपोआप आतमध्ये जायला. तर तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो हे बघ जानकी, आतमध्ये टॉवेल नाही आहे आणि मला थंडी वाजते आहे. तर तेव्हा ती म्हणते मग रिक्वेस्ट करायला हवी. तर तेव्हा तो रिक्वेस्ट करून सांगतो. तर ती म्हणते टॉवेल धुवायला टाकलेला आहे. त्यामुळे आता ऋषिकेश अजूनच चिडतो आणि त्यावर तो म्हणू लागतो मग मला तुझा टॉवेल दे. तेव्हा ती म्हणते बापरे, माझा टॉवेल कसं चालणार, माझं तर काहीच चालत नाही ना तुम्हाला, मग टॉवेल कसं चालणार. इतक्यात आता ऋषिकेश अजूनच चिडतो आणि पुन्हा आपला राग कंट्रोल करून म्हणतो प्लीज जानकी, मला खूप थंडी वाजते आहे, तुझा टॉवेल देशील का प्लीज, असं म्हणून तो तिला प्रेमाने आता गोडीत सांगतो. दुसरीकडे जानकी आता टॉवेल घ्यायला जाते. इकडे मात्र सुमित्रा ओवीसाठी काय बनवायचा हा विचार करते, परंतु ती ठरवते गेल्या वेळेस गोडाचा शिरा बनवला, आता छान लापशी बनवते असं म्हणून ती किचनमध्ये जाऊन ओवीसाठी लापशी बनवत असते. दुसरीकडे जानकी मात्र टॉवेल आता ऋषिकेशला देते आणि त्यानंतर आता टॉवेल खेचू लागते. त्यामुळे ऋषिकेशला तो टॉवेल घेता येत नाही, त्यामुळे तो चिडतो आणि नकोय मला टॉवेल असं म्हणतो, राहील मी थंडीतच उभा. आणि आता मात्र जानकीला ऋषिकेशची दया येते, त्यामुळे ती म्हणते ठीक आहे घ्या हा टॉवेल. परंतु आता ऋषिकेश घ्यायला तयार नसतो, म्हणून ती आत आत हात करत असते, घ्या जरा घ्या जरा असं करता करता तिचा पाय साबणावर जातो आणि ती घसरून ऋषिकेशच्या जवळ जाऊन पडते. तेव्हा ऋषिकेश तिला सावरतो आणि दोघांमधला दुरावा कमी होतो. इकडे मात्र आता गेटच्या जवळ ओवी लपलेली असते. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि काय गो ओवी, चल की आता. तर तेव्हा ओवी म्हणते आई आजी आपल्याला बागेत जायचं होतं ना, घरात नको. आणि तिला गेलेला प्रसंग सगळा आठवू लागतो. तेव्हा ती म्हणते अगं अजून तुझी आजी जिवंत आहे ना, तर तू बाकीची काही गोष्टीची काळजी करू नको, मी आहे ना, मी असेपर्यंत तुला या घरातनं कोणी बाहेर काढणार नाही. आणि तिच्या डोळ्यात अश्रू येतात. तेव्हा ती आजीचे डोळे पुसते आणि म्हणू लागते तू ना सेम आईसारखी आहे, लगेच तुमच्या डोळ्यात पाणी येतं. बरं चल आता ना मी तुला आमचं घर दाखवते. आणि तेव्हा सुमित्रा खुश होते आणि ती म्हणते हो का आई, चल मग दाखव की मला तुमचं घर. आणि असं म्हणून आता ओवी आजीचा हात पकडून आत जाते आणि म्हणते हे बघ हा आमचा छोटासा बगीचा आहे आणि असं म्हणून सुरुवात करते. दुसरीकडे ऐश्वर्या तिच्या बापाला भेटायला जाते आणि सांगू लागते तुम्ही काल हवे होते डॅडा, काय एकमेकांच्या अंगावर धावून जात होते, तो सीनच तुम्ही मिस केला, काय सांगू तुम्हाला. पण आता तिने मला चॅलेंज दिलं आहे ना की ती वरात काढून घरात येणार आहे, तिची तर वरात मी काढणारच आहे, पण ती माझ्या स्टाईलनी. पण तुम्ही माझं एक काम करा. तेव्हा आता तिचा बापही हे करायला तयार होतो आणि आता ऐश्वर्या प्लॅन बनवते. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश तयार होतो आणि निघतो. इकडे मात्र जानकी त्याला अडवते, हे काय तुम्ही निघालात, नाश्ता नाही तर हे बघा स्वयंपाक झाला आहे, जेवून तरी घ्या. तेव्हा ऋषिकेश नकार देतो आणि ती म्हणते, अजूनही तुम्ही माझ्यावर रागवलात आहात का? आत्ता तर आपला भांडण सॉल्व्ह झालं ना. तेव्हा तो म्हणतो, हे बघ ते फक्त टॉवेल पुरती होतं, पण अजूनही तुझ्याबद्दलचा राग माझ्या मनात आहे, तुला समजतच नाहीये ना, तुला अजूनही तेच तेच करायचं आहे, त्यामुळे आपल्यातला दुरावा हा वाढतच जाणार आहे हे तुझ्या लक्षात येत नाहीये. आणि इकडे आता मात्र नवराला किती दुःख मिळू दे, पण तुला ते कुटुंब हवं आहे ना, मग तुला जे करायचंय ते कर, पण मी तुझ्यासोबत नाही हे कायम लक्षात ठेव. आता मात्र इथे जानकीला वाईट वाटतं, ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु ऋषिकेश काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतो. दुसरीकडे दरवाजा वाजतो म्हणून आता ऋषिकेश दरवाजा उघडतो. काय झालं माने साहेब असं विचारतो. इतक्यात इन्स्पेक्टर सांगू लागतात की तुमच्या विरुद्ध कंप्लेंट आले आहे ऋषिकेश दादा, तर कोणी केली असं जानकी विचारते. तेव्हा ते सांगू लागतात की सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे यांनी कंप्लेंट केली आहे. हे ऐकताच मात्र आता ऋषिकेश रागानेच जानकीकडे बघू लागतो. दुसरीकडे मात्र आता घराच्या आत जाताना इकडे ओवी दरवाजाजवळ आजीला घेऊन थांबते आणि म्हणते, आजी. आणि तेवढ्यातच आता ती विचारू लागते, काय गं काय झालं? तर आता तिला जुने दिवस आठवतात की तिची आई ती इथे मिळून रांगोळी काढायची. तेव्हा ती पुन्हा विचारते, काय गं काय झालं? परंतु ती नाही असं म्हणते. आणि पुन्हा सुमित्रा विचारते, तेव्हा ती म्हणू लागते, आजी इथे पहिले मी आणि आई रांगोळी काढायचोत ना, पण आता इथे कोणी काढत नाही का गं रांगोळी? तेव्हा सुमित्रा काही उत्तर देऊ शकत नाही, म्हणून ती म्हणते, हरकत नाही आजी, चल आपण आत जाऊया आणि नंतर रांगोळी काढूया. तेव्हा ती होकार देते, चल चल आत जाऊ. आणि असं म्हणून ओवीला आतमध्ये घेऊन येते. त्यानंतर आता दोघीजणी छान गप्पा मारू लागतात आणि आता सुमित्रा तिला लापशी भरवण्यासाठी प्लेटमध्ये घेऊन येते आणि तेव्हा बस इथे मी तुला छान गरम गरम लापशी भरवते असं म्हणून तिला लापशी खाऊ घालते. आणि आता आजीच्या हातची लापशी खाऊन ओवी खूपच खुश होते आणि तिला फारच आनंद होतो आणि दोघीही एकमेकींसोबत वेळ घालवत अगदी आनंदात असतात. दुसरीकडे मात्र आता जानकी इन्स्पेक्टरला विनंती करू लागते, परंतु ऋषिकेश तिला अडवतो आणि सांगतो की ते त्यांचं कामच करत आहे, त्यामुळे त्यांना अडवू नको. आणि आता ऋषिकेश हात पुढे करतो की साहेब मला अटक करा. तेव्हा आता इन्स्पेक्टर म्हणतात की दादा तुम्ही आम्हाला लाजवू नका, अजूनही आरोप सिद्ध झालेला नाही, या तुम्ही, आणि हातकडी घालायची काही गरज नाही, आपण कोर्टात बघूया काय करायचं ते, असं म्हणून ते पुढे निघून जातात. तेव्हा ऋषिकेश जाताना जानकीला सुनावतो की बघ, जे माझे माणसं नाहीये त्यांना सुद्धा माझ्यावर विश्वास आहे, पण जी माणसं माझी होती ती माझ्याशी कसं वागत आहे, माझ्या डोक्यावर त्यांनी खोट्याचा शिक्का मारला आहे, तरीसुद्धा तुझे डोळे उघडणार नाही हे मला माहिती आहे, असं म्हणून जानकीकडे रागातच बघून ऋषिकेश पोलिसांसोबत निघून जातो.
येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या घरी आलेली असते आणि बाहेर ओवीचे सँडल बघून ती मनाशी विचार करते की या छोट्या मुलीचे इथे चप्पल कोणाचे आहे आणि अचानकच तिथनं सुमित्रा आणि बाहेर लगेचच ओवी येत असतात. तेवढ्यात मात्र आता हा सगळा प्रकार म्हणजे तिच्या कानाने ऐकते, त्यामुळे ती लगेचच त्यांच्याकडे न बघता आत शिरताना म्हणते, वा आई वा, मस्त चालू आहे तुमचं. हिच्या आईने आपलं घर तोडायचं ठरवलं आहे आणि हिच्या बापाने आपलं ऑफिस, तरीसुद्धा तुम्ही हिला आपल्या घरात घेऊन येता आहे का? तर तेव्हा आता सुमित्रा तिच्यावर जोरातच ओरडते आणि हे ऐकून आता ओवीला सुद्धा राग येत असतो आणि सुमित्रा जोरातच तिला म्हणते, बस झाला ऐश्वर्या, आणि आता अजून एक शब्द जरी बोललीस ना तर मात्र मी तुझं थोबाड फोडेल हे लक्षात ठेव. आणि हे ऐकून मात्र आता ऐश्वर्याच घाबरून जाते. दुसरीकडे तिथं उभी असलेली आजीसुद्धा आता हे सगळा प्रकार बघून प्रचंड घाबरते. इकडे मात्र सौमित्र आता जानकीला भेटायला आलेला असतो आणि जानकी घडलेला सगळा प्रकार सांगू लागते. तेव्हा मात्र आता सौमित्र प्रचंड चिडतो की वहिनी, दादाविरुद्ध त्या दोघांनी खोटी कंप्लेंट केली आहे ना, तर मी आता त्या दोघांविरुद्ध कोर्टामध्ये केसच टाकतो आणि आता हा वकील म्हणून मी काय करू शकतो ना हे त्यांना दाखवून देतो. आता तर मी याचा तुकडाच पाडतो असं म्हणून आता कोर्टामध्ये आता सौमित्र त्या दोघांविरुद्ध केस टाकणार आहे आणि हे ऐकून आता जानकीला प्रचंड धक्का बसणार आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघणार आहे की आता लवकरच सौमित्रामुळे ऐश्वर्याचं सगळं सत्य घरच्यांसमोर येणार आहे आणि जेव्हा तिला घरातनं सगळेजण बाहेर काढणार तेव्हा मात्र आता ऐश्वर्या खरोखरच सारंगच्या प्रेमामध्ये पडणार आहे. पण आता मात्र तिचा हा विश्वास आणि हे प्रेम कोणीही ऐकून घेणार नाहीत. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.